नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या आदत हिंदकेसरी अंगापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका एक डझन हिंदकेसरी बकासूर आपल्याला पळताना दिसला. त्याचा पैरा होता शंभूबाजी ग्रुपचा हौशासोबत. हौशा नावाचा हा वासूर आपल्याला गट क्रमांक 18मध्ये ही जोडी पळताना दिसली. चांगल्या रीतीने गाडी पळाली, सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. हा नवीनच नंदी आपण पहिल्यांदा ऐकतो, पण बकासूरच्या जोटात जेव्हा पळतो तेव्हा तो नावरोपास येतो. हाच तो शंभूबाजी ग्रुपचा हौशा आज आपल्याला बकासूरसोबत आदत हिंदकेसरी मैदानात अंगापूरमध्ये पळताना दिसला. चांगल्या रीतीने स्पीड आहे त्याला, थोडंसं ताळमेल जमलं नाही पण सेमीला नक्कीच हे जमल. चांगली गाडी पळाली आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली गट क्रमांक 18मध्ये. पैरा कोणालाच माहिती नव्हता. जेव्हा जेव्हा नवीन पैरे असतात तेव्हा कोणालाही शेवटपर्यंत कळतच नाही, कारण हे नवीनच नंदी असतात. हा देखील एक नवीनच आहे हौशा नावाचा. आता त्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर गाजेल. सेमीफायनलसाठी हौशाला आणि बकासूरला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.